बॉम्ब हल्ला झाला आपल्या तालुक्यात. यांच्याकडे मुद्दाच राहिला नाही, विकासाचा मुद्दा नाही, कामाचा मुद्दा नाही, कशाचा मुद्दा नाही. आज बघितलं मी उभा राहिलो की ते उभे राहिले. आज गावागावामध्ये बोर्ड लावतायत, मी उभा आहे म्हणून बोर्ड लावतायत. माझी गाडी प्रचाराची फिरायला लागली की त्यांची फिरायला लागली. मी सभा घेतली की ते मागे सभा घेतील, मागे येतील. पण त्यांच्या अगोदर एक महिना मी गावागावामध्ये मी केलेल्या विकास कामाचा बोर्ड लावला होता. माझा सवाल त्यांना आहे, जसा मी बोर्ड लावला विकास कामाचा आंबवड्यात, जसा सिद्धेश्वर कुरवलीत लागला, सिरसवडीत लागला, भोसऱ्यात लागला, औंधमध्ये लागला, एकशे सत्याऐंशी गावामध्ये लागला. माझा सवाल आहे, एकशे सत्याऐंशी गावात मी कोट्यावधी रुपये कामाचा बोर्ड लावला. एक बोर्ड सिद्धेश्वर कुरवलीमध्ये लावून दाखवा की आम्ही हे काम पंधरा वर्षात केलंय, त्याच्यावर एकच काम नाही, एकच काम. Jaykumar Gore दोनशे कामं लिहितो सिद्धेश्वर कुरवलीतली पंधरा वर्षात केलेल्या कामाची. यांना सांगायला मुद्दा नाही आहे, निवडणूक लढायला अजेंडा नाही आहे, का निवडणूक लढतोय हे माहित नाही आहे, अजून यांच्या जर जमत नाही आहे. अरे काय अवस्था बघितली स्टेजवरची, अजून मिटवा मिटवी चालली, अजून आकडे मिटलं नाही. ते म्हणतोय मला दोन कोटी, तो म्हणतोय तीन कोटी, हे म्हणतोय चार कोटी, अजून गणित मिटलं नाही. आकडा सांगतो तुम्हाला मी पुढच्या सभेत सांगणार आकडा. आकडेवारी अर्धी आली, बाकीची येते माझ्याकडं. कुठला गडी कितीला ऐकला सगळं सांगतो मी तुम्हाला. एवढी हाणामारी, अहो समोर हजार पाचशे माणसं होती, पाच सात चार पाचशे माणसं समोर होती. काय तमाशा, एकामेकाच्या अंगावर जात आहे, एकामेकाचा माईक हिसकावताय, धक्काबुक्की करताय. आपण बघितलं कमिशनर, उच्च शिक्षित कमिशनर म्हणून आपण बघितलं ते कसे वागत होते बघितलं आपण, कशा शिव्या होत्या स्टेजवर, काय तमाशा मांडलाय, काय आदर्श घ्यायचा लोकांनी. म्हणजे आम्ही एकत्र येऊन जयकुमार गोरेच्या विरोधात लढतोय. काय लढताय, काय लढताय? आधी पण एकत्र येऊन लढला. अहो लढायला मुद्दाच नाही, विषयच नाही. ह्यांच्या ह्यांच्या त्यांचा मेळ नाही, कुणाला आमदार व्हायचंय, काय करायचं अजिबात माहिती नाही. आणि आता हे गिराईक गावलेलं आहे, हे गिराईक गावलेलं आहे. अहो देशमुखांनी तिकीट नाकारलं नाही, देशमुखांनी स्वतः तिकीट नाकारले. त्यांना माहिती होतं पराभव शंभर टक्के ठरणार आहे. ती हुशारकडे आहे, त्याला माहिती आहे काय असते. आणि आता जर एवढा सगळ्यांना माल पुरवणारा कोण गडी शोधायचा, तर तालुक्यात दुसरा कोण सापडला नाही.
प्रभाकर घारगे नावाचं गिऱ्हाईक सापडलं. आता सगळ्या वाटण्या झाल्या, वाटण्या संपतच नाही, तोवर माझा प्रचार संपून गेलाय. निवडणूक ही फार पुढे गेलेली आहे, मी तुम्हाला परवा सांगितलं, खूप पुढे गेलेली ही निवडणूक आहे. त्यामुळे अजून यांचा वाद चालू आहे. अख्ख्या महाराष्ट्राने यांचा तमाशा बघितला, अख्ख्या महाराष्ट्रानं, सगळ्या राष्ट्रीय काय आदर्श घेणार ही लोक, काय आदर्श घेणार पिढी? हे उमेदवार सांगतात मी खूप सज्जन आहे, उच्च शिक्षित आहे, काय आदर्श घेणार? आणि या उमेदवाराकडे कुठलं काम घेऊन जाणार? परिस्थिती एक काम होत नाही त्यांच्याकडून. मला या स्टेजवरनं माझा सवाल आहे, जयकुमार आता कुणी पिढ्या बिघडवल्या याचं उत्तर मला पाहिजे. हे उमेदवार तुम्ही बघितले ना कशात? हा Jaykumar Gore तुमच्या समोर उभा आहे. सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही आहे, दारू पिलेला माणूस माझ्या कधी जवळ उभा राहत नाही आहे, तंबाखू नाही, मावा नाही, गुटखा नाही, पत्त्या नाही, जुगार नाही, काही नाही. आणि पंधरा वर्ष माझी जनता याचा साक्षीला आहे. सव्वा सहाला जिम मध्ये जातो, दीड तास मेहनत मेहनत करून अंग अंगावरचा घाम गळत असताना खाली आलेला येऊन लोकांना भेटतो. सरपंच खरंय का? लोणीचे सरपंच. घाम गाळत मी लोकांना भेटतो, आलेल्या लोकांना भेटतच असतो. आणि माझ्या अंगावरनं गळत असलेल्या घामाकडे बघून अनेक युवकांना प्रेरणा मिळते की आमचा आमदार व्यायाम करतो, आमचा आमदार तंदुरुस्त आहे, मला सुद्धा व्यायाम करायला पाहिजे. अनेकांनी माझ्या व्यायामाचं अनुकरण केलं आणि जिम चालू केली. आता समोरच्या उमेदवाराचा आदर्श काय घ्यायचा तुम्ही जरा सांगा बरं मला. अकरा वाजता गडी उठतो, दोन वाजता चंद्रयानाची मोहीम चालू होते, दोन वाजता चंद्रयान निघतं, कुठला तरी सचिव गाठतात, कुठल्या तरी चेअरमनला दोन किलो आणाय सांगतात, आणि जी मोहीम चालू होते दुपारी दोन वाजता ती रात्री अकरा बारा वाजेपर्यंत चालते. तेव्हा ते चंद्रयान बारा वाजता रात्री चंद्रावर पोचतं आणि चंद्रावर पोचलेलं चंद्रयान पुन्हा खाली यायला उतरायला सकाळी अकरा वाजतात परत. काय आदर्श समाजासमोर ठेवणार हो?
किती पुढाऱ्यांच्या पिढ्या बिघडवल्या, किती जणांच्या किडण्या बाद केल्या, किती जणांचा संसार उद्ध्वस्त केले, किती जणांच्या बायका आजही शिव्या देतात, शाप देतात. काय अवस्था आहे हो? काय आदर्श घ्यायचा यांच्याकडून? Jaykumar Gore आदर्श घेतला ना, जिम करायचा, व्यायाम करायचा, निर्व्यसनी राहायचं. अरे माझ्या गाडीत एखादा तंबाखू खाऊन बसला ना, तंबाखू बसतच नाही मला तंबाखू खाऊन, आणि बसला तर थुकायला कधी काच खाली नाही घेत आहे, आत टाकेल पण बाहेर नाही. यांचा आदर्श काय हो? दोन वाजल्यापासून गडीची तुंबा उघडून बसतो ती रात्री बारा वाजेपर्यंत. काही नाही, अगदी सज्जन माणूस आहे, फक्त थोडीशी दारू पितो आणि सगळ्यांनाच पाजतो. व्हिडिओ आहेत, मी जबाबदारीने बोलतोय, मला फक्त चॅलेंज करावं त्यांनी. आता फक्त जुगार खेळतो. काय आदर्श घ्यायचा माझ्या ह्या पोरांनी? दारू प्यायचा? काय आदर्श घ्यायचा माझ्या पोरांनी? जुगार खेळायचा? हो, रात्रंदिवस मेहनत करून लोकांची सेवा करायला लागते तेव्हा संघटन उभं राहतं, लोकांच्या हाकेला उभं राहायला लागतं. अरे हा Jaykumar Gore रात्री दोन वाजता, तीन वाजता, एक वाजता कधीही फोन करा, कसली अडचण सांगा, दवाखान्याची सांगा, पोलीस स्टेशनची सांगा, ऍक्सिडेंटची सांगा. मला सांगा, कधीतरी तुमच्याच कुणाचं एखादं संकट आलं, दवाखान्यात, सातारला दवाखान्यात जायचंय, फोन करायचंय, कसं आमदाराला फोन लावतं बापू खरं ना? अरे रात्री दोन वाजता फोन केला तर Jaykumar Gore फोन उचलतो उचलतो आणि प्रश्न सोडवतो. मला सांगा, ह्यांना कुठं फोन करायचा? ह्यांचं चंद्रयान जर चंद्रावर पोचलंय, त्यांना फोन कुठं करायचा? काय म्हणायचं? कुणाला फोन करायला लागेल? चांद मामाला फोन करायला. चांद मामा, चांद मामा आमच्याकडे आहे का तिकडं? असला तर दे जरा फोन उठव, माझे ऍक्सिडेंट झाला, जरा मला मदत पाहिजे. कुणाला फोन करायचा, कुणाला काम सांगायचं? काय आदर्श घ्यायचा नव्या पिढीनं? आणि मध्ये आमचा वाद झाला, पत्रकार तुम्ही होता, तुम्ही तेव्हा होता, मी बोलता बोलता एकदा असंच बोलून गेलो की गडी टाकतो म्हणून. मला म्हणले हो मी टाकतो काय, तुमच्या बापाची पितो काय? अरे म्हणलं तू आमच्या बापाची नाही पित, मी कुठं म्हणलोय तू सचिवाची पितोय, आम्ही काही म्हणलं नाही. तू तुझ्या बापाची प्या, तुमच्या नाही तर सचिवांची प्या, आमचं काही म्हणणं नाही. अरे पण तू पेना बाबा तिकडे गटरात पड, पण आमच्या ह्या पिढ्या का बाद करतोय, ह्यांना का पाजतोय रे, ह्यांना का पाजतोय, हा आमच्या का लोकांना पाजतोय? अनेक पुढाऱ्यांच्या, अनेक सरप-, सरपंचाच्या, अनेक चेअरमनच्या बायका घरात त्यांचा नवरा डुलत डुलत बारा वाजता येतोय, त्यांची अवस्था काय आहे हे कोण सांगणार हो? हा आदर्श माण खटावचा, हा आदर्श आमदार म्हणून असणार माण खटावचा.
या सगळ्या गोष्टी आपल्या समोर एवढ्यासाठी सांगतोय की माण खटावचा आमदार कसा असावा. हो, माझ्यावर टीका होते म्हणजे हा अहंकारी आहे, गुंड आहे. अरे मी अहंकारी नाही आहे, मी स्वाभिमानी आहे. या माण खटावच्या मानी मातीचा स्वाभिमानी सुपुत्र आहे आणि या माण खटावच्या मातीचा स्वाभिमान जपण्यासाठी वाटेल ते करतो. अरे Jaykumar Gore काम करतो, मेहनत करतो, पक्षाचा विश्वास कमवतो. दीड महिना गेलं ह्यांना तिकीट मागायला, दीड महिना गेलं तिकीट आणायला, दोन महिना गेले यांचे. बारामतीच्या पुढे लोटांगण, फलटणच्या पुढे लोटांगण, फलटणच्या गडी खुर्ची येऊन हे तिकीट मागाय पोत्याव खाली, देता का तिकीट, देता का तिकीट, देता का तिकीट. अरे हा स्वाभिमानी तुमच्या माण खटावचा सुपुत्र कामानं विश्वासानं पक्षात स्वतःचं स्थान निर्माण केलं, कुठं तिकीट मागायला गेला नाही. भारतीय जनता पक्षाची पहिली यादी जाहीर झाली आणि त्या यादीमध्ये तुमच्या माण खटावच्या आमदाराचं नाव होतं. हा सन्मान माण खटावच्या मातीचा आहे, हा सन्मान माण खटावच्या मातीचा आहे. अरे तिकीट मिळून जाहीर झालं, पंधरा दिवस अजून भादव्यातल्यासारखं लढाई चालली यांची. आणि काय लोकांना सांगणार होतं आम्ही काय करून जाणार आहे, कशासाठी आम्हाला मतं द्या म्हणून सांगणार आहे तुम्ही, कशासाठी मतं पाहिजे त्यांना? आता म्हणतात की मी पैसे देऊन मतं घेणार आहे, मला काय. अरे माण खटावची माती पैशानं विकत येत नाही रे, ही माणसं पैशांना विकत घेता येते हे प्रेम. या मातीसाठी, या जनतेसाठी जीवाच्या आकांतानं प्राणपणाची लढाई केली तेव्हा हे दुष्काळ मुक्तीकडे चाललेला आमचा माण खटाव आहे. आणि हे माझ्या आया बहिणींना दिसतंय, माझ्या ह्या बहिणींना दिसतंय, लाडक्या बहिणींना दिसतंय. भारतीय जनता पक्षाचं सरकार आमच्या पाठीशी आहे, मोदीजी माझ्या पाठीशी आहेत, देवेंद्र फडणवीस माझ्या पाठीशी आहेत, एकनाथ शिंदे साहेब माझ्या पाठीशी आहेत, आमचं सरकार हक्क पाठीशी आहे. या माण खटावच्या मातीचा दुष्काळ हटवायची ताकद फक्त भारतीय जनता पक्षामध्ये आहे, नरेंद्र मोदींच्या मध्ये आहे, एकनाथ देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. आणि अशा नेतृत्वासोबत मी काम करतो. हे कुणासोबत करतात काम? बाकी जाऊ द्या, पत्रकार बंधूंना माझा एक सवाल आहे, जाऊ द्या आता इथं बसला तुमचं, तुम्हाला सवाल आहे, घारगे कुठल्या पक्षात आहेत तेवढं सांगा मला, तेवढंच सांगा ते कुठल्या पक्षात आहेत. त्या माणसा एवढा हुशार गडी आजपर्यंत मी बघितलाच नाही. काय कला आहे साला, काय सांगू तुम्हाला. अरे माझ्यासारख्या माझ्या माणसाची तीन वेळा विकेट काढली.
पहिली विधान परिषदेची निवडणूक पहिली विधान परिषदेची निवडणूक लढले त्यावेळी नुकतेच पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री झाले होते. त्यावेळी त्यांच्या विरोधात माझ्या भावाचा, इथं बसलाय माझा भाऊ, हा माझ्या मोठ्या भावाचा अर्ज होता. अर्ज बाद करायला जंग जंग पछाडलं, बाद नाही करू शकले. त्यावेळी पृथ्वीराज बाबांनी विनंती केली, ह्या महाराजांनी विनंती केली आणि सांगितलं की मी आताच मुख्यमंत्री झालोय, तू जर उमेदवार उभा केला तर माझ्यावरील आमच्या युतीचा विषय, आघाडीचा विषय होता. तेव्हा मी बिनविरोध केलं त्यांना, माझ्या भावाचा अर्ज मागे घेतला. मला एक सांगा, जर आम्ही अर्ज मागे घेतला नसता तर तुम्हाला माहिती आहे गोरे काय चीज आहे ती. एकदा निवडणुकीला उतरलं की कसे असतात तुम्हाला माहिती आहे. पण त्यावेळी सन्मानानं अर्ज मागे घेतला म्हणून प्रभाकर घारगे बिनविरोध झाले. दुसऱ्या वेळी जिल्हा बँकेची निवडणूक लागली, विवेक तुम्ही, भरत तुम्ही होता, संतोष डॉक्टर उंबरडेच्या दादांचा अर्ज मागे घेतला आम्ही आणि त्याला जिल्हा बँकेला बिनविरोध केलं. हा उपकार आहे माझा त्यांच्यावर, पहिला उपकार. दुसरा उपकार, तिसऱ्या वेळी जिल्हा बँकेची निवडणूक लागली, हा बहादर जेलमध्ये होता. आणि जेलमध्ये असताना याच्या सोबत आत्ता आहेत ना, कुत्रा भेटायला गेलो नव्हता, हा Jaykumar Gore गेलता भेटायला जेलमध्ये. आणि जेलमध्ये असताना डॉक्टर साहेब तुम्ही मदत केली, मी मदत केली, जर आम्ही मदत केली नसती तर जेलमध्ये असताना हे जिल्हा जिल्हा बँकेत संचालक झाले असते. आज पुन्हा एवढा कलाकार आहे काय सांगू तुम्हाला. मार्केट कमिटीची निवडणूक लागली, येळगावकर साहेब लढवायची लढवायची म्हणून असं माहोल तयार केलं आणि एकदम गडी गप बसला. म्हणलं काय झालं? नाही नाही रामराजे म्हणतात असं नाही करून चालणार, हे कसं फोटो टाकायचं, मग ते असं म्हणतोय ह्यांचा फोटो नको, तो म्हणतोय त्यांचा फोटो नको. म्हणलं ठीक आहे बाबा, तुझा एकट्याचाच लाव, आम्ही तुझं कार्यकर्ते. ती मार्केट कमिटीची निवडणूक आम्ही लढली, जिंकले. कसं जिंकलो तुम्हाला माहिती आहे गाडगे साहेब, इथं सगळ्या लोकांना माहिती आहे ही निवडणूक आम्ही कशी जिंकलो. आणि जशी निवडणूक जिंकली तसं बहादराने येळगावकराचाही फोटो काढला, माझाही काढला, एकट्याचाच लावला आणि चल जय हिंद. नावेत बसला, नावाड्याचा कार्यक्रम. ती मार्केट कमिटी आमची देण आहे. असे अनेक विषय आपण बघितले असतील. आणि हा बहादर बघा, तिकीट नको तिकीट नको म्हणला आणि सगळ्याला संघ घेऊन पडला गेला आणि कवा पुढे निघाला आणि सगळ्यांचा कार्यक्रम लावला. त्या देशमुखाचा कार्यक्रम असा लावला, बाबा बाबा बाबा. मला वाटलं देशमुख स्वाभिमानी आहे, पण त्याचंही अवघडच आहे देशमुखांचं, त्या प्रभाकर देशमुखांचं पुन्हा इथलं होईल गडबड.
काय बघा, देशमुख समोर बसलाय, प्रभाकर देशमुख समोर बसल्यात आणि त्याला काय म्हणले, तू सोडून कोणी बी चालतोय. काय म्हणले, तू सोडून कोणी बी चालतोय. तिकीट कट झालं एवढं म्हणलं बी ती त्याच्यासोबत आहे, म्हणजे ते बी तसलंच आहे, हरकत नाही. पण मला सांगायचं एवढ्यासाठी आहे की हा माणूस पक्का बनील आहे, याला सगळं माहिती आहे कसं करायचं असतं, काय करायचं असतं. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ही लढाई जयकुमार गोरेची नाही, ही लढाई प्रभाकर घारगेची नाही, ही लढाई माण खटावच्या मातीच्या दुष्काळ मुक्तीची लढाई आहे. ही लढाई माण खटावच्या मातीतल्या अंश एकवीस गावाच्या पाण्याची लढाई आहे. ही लढाई माण खटाव मधल्या कलेढोण मायणी कुकुडवाडच्या बावन्न गावाच्या पाण्याची योजना पूर्ण करण्याची लढाई आहे. आणि ही लढाई माण खटावमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एम I D C उभी करण्याची ही लढाई आहे. ही कुणाच्या अस्मितेची लढाई नाही, ही माझ्या माण खटावच्या मातीच्या अस्मितेची लढाई आहे. माझ्या शेतकरी बांधवांच्या डोक्यावर लागलेला दुष्काळी शिक्का पुसण्याची ही लढाई आहे. आणि ह्या लढाईत जावयापुरती मर्यादित ठेवू नका ही लढाई, ही लढाई जावयापुरती मर्यादित ठेवू नका. हे बारामतीचं दुकान चालवायला चाललेत. Jaykumar Gore बारामतीला झुकला नाही, लढून बारामतीतनं पाणी आणलं म्हणून माझी लढाई. माझी आणि पवार साहेबांची काही दुश्मनी आहे का हो? आहे काय दुश्मनी? बांधभाव आहे आमचा. फक्त जयकुमार गोरेनं मान खटावला पाणी मागितलं, संघर्ष केला, त्यांच्यासोबत लढाई केली म्हणून माझं आणि त्यांचं जमत नाही, एवढंच आहे ना. मी म्हणलं असं दहा वेळा माझी दुश्मन झाली चालेल, मान खटावच्या मातीसाठी मला अनेक जण म्हणले तुम्ही पवार साहेबांच्यावर कसं बोलता, एवढ्या मोठ्या माणसावर कसं बोलता. म्हणलं मान खटावच्या पाण्यासाठी मी वेळ पडली तर मी परमेश्वराशी सुद्धा संघर्ष करेन, हे तर फार छोटा विषय आहे. आणि तो संघर्ष आम्ही केलाय आणि दुष्काळ मुक्तीची लढाई घेऊन आम्ही पुढे चाललोय. हा यज्ञ दुष्काळ मुक्तीचा आहे, एवढंच आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतोय. त्यामुळे ही लढाई ही मान खटावच्या अस्मितेची आहे, कुणाच्या व्यक्तिगत अस्मितेची नाही. माझी विनंती या निमित्तानं सगळ्यांना आहे, या लढाईत तुमच्या सगळ्यांची साथ मला अपेक्षित आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला अपेक्षित आहे, माझ्या बहिणींचे आशीर्वाद मला अपेक्षित आहेत. द्याल ना बहिणी आशीर्वाद? अरे देवेंद्र फडणवीस भाऊ आपल्या सोबत आहे, एकनाथ भाऊ आपल्या सोबत आहे. केवढा महिलांचा सन्मान बघितलं तुम्ही, पंधराशे रुपये महिन्याला, आता एकवीसशे रुपये महिन्याला.
दिलं शरद पवारांनी? दिलं शरद पवारांनी कधी? अरे ती देवाभाऊनी दिले. शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ केलं कुणी? अरे आत्ता काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली माझ्या शेतकरी बांधवांसाठी, काय, जर भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तर माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतलाय. माझी विनंती आता ह्या सगळ्या ह्याच्यात आपल्याला सगळ्यांना सहभागी होऊन पुढे जायला लागेल. दहा वाजले वाटतं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, या लढाईत तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्या. बोलण्यासारखं खूप आहे, पण आता पुढच्या सभेत बोलू आपण. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. विवेक, काळजी करू नकोस. पाण्याचा शब्द दिलाय, काय Jaykumar Gore नं पाण्यासाठी संघर्ष केलाय, तुला महाराष्ट्राच्या सचिवानं सांगितलंय. हे पाण्याची लढाई अंतिम टप्प्यात आहे, फक्त राज्यपालाची मान्यता राहिली, ती मान्यता घेऊन देऊ. तुझ्या गावातल्या पाण्याचा विषय संपू, अजिबात चिंता करू नका शहाजी. माझ्या वाईट प्रसंगात, सगळ्या प्रसंगात आपण सोबत राहिलाय. आता पुन्हा एकदा एकत्र येऊन काम करा. तुम्हाला कधीही मान खाली घालू देणार नाही. माण खटावच्या मातीला कायम सन्मानानं स्वाभिमानानं उभा करेन, हा शब्द देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. जेवणाचं नियोजन.